नमस्कार मंडळी, आता आपण आहोत निमगावच्या घाटामध्ये श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान निमगाव येथे भव्य बैलगाडा शर्यत आमदार दिलीप अण्णा मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेली आहे. तर इथं 5, 6, 7, 8, 9 या दिवशी बैलगाडा शर्यत आहे. जवळपास 1150 गाडी झालेली आहे आणि शेवटच्या दिवशी मेगा फायनल आणि फायनलचा थरार पण बघायला भेटेल. इथं बक्षीस म्हणजे पहिल्या नंबरला स्विफ्ट गाडी आहे आणि जवळपास 35 एक बक्षीस आहे इथं. तर आज घाटात आल्यामुळं इथं यात्रा कमिटीची आढावा मुलाखत घेतलेली आहे. नियमाटी काय आहे नेमक्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तुम्ही एवढं मोठं नियोजन बैलगाड्याचं केलेलं आहे, स्विफ्ट आहे, बुलेट, बक्षीस भरपूर अशी भव्य दिवे. तर थोडी प्रस्तावना म्हणजे का नियोजन एवढं बैलगाडा शर्यतीचं ते जरा माहिती द्या थोडक्यात.
सहकार बैलगाडा संघटना विमा कंपनी खेड तालुका आयोजित खेड तालुक्याचे कार्यकुशल कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही मंडळी गेले 20 वर्षापासून, 20-25 वर्षापासून या शिवजयंती महोत्सवाचं नियोजन आयोजन करतो. त्यामुळं ह्या नियोजना आपली यात्रा ही सर्वात शेवटी असल्यामुळं बैलगाडा मालक अतिशय उत्साहानं खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. त्यामुळं हे नियोजन करण्यासाठी आमच्या सर्व मंडळींना खूप मोठं तकलीफ होतं, परंतु आमची सर्व विमा कंपनी असेल, बैलगाडा मालक असतील, सर्व मंडळी या खंडोबाच्या घाटामध्ये अतिशय मनापासून सहकार्य करतात. आणि बैलगाडा मालकांना माझी आग्रहाची आणि कळकळीची विनंती, आपल्या शेवटची यात्रा या सीजनची असल्यामुळं सर्वांनी यात्रा कमिटीला, विमा कंपनीला सहकार्य करावं अशी नम्रतेची विनंती करतो या ठिकाणी. धन्यवाद.
एवढं मोठं नियोजन आहे तर बैलगाडा मालक आता टोकन वगैरे भरपूर झाले, तर काय आव्हान वगैरे करशाल तुम्ही?
खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनी ही दरवर्षी शिवजयंतीचं अतिशय उत्साहाने आणि थाटामाटाने आयोजन करत असते. दरवर्षी आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांचे जे सहकारी आहेत ते या यात्रेनिमित्त आम्हाला भरघोस अशी मदत करतात. याही वर्षी सर्वच आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला या बक्षीसरूपी एक चांगली मदत केलेली आहे. तर पहिल्या नंबरला 2,66,000 इनाम ठेवला आहे, 2 नंबरला 1,66,000 आणि 3 नंबरला 66,000. आणि सिरियल ही 5 दिवस चालणार आहे आणि शेवटच्या दिवशी ही मेगा फायनल आहे. मेगा फायनलला 1 नंबरसाठी स्विफ्ट आहे, 2 नंबरसाठी बुलेट आहे, 3 नंबरसाठी शाईन, 4 नंबरसाठी शाईन आणि तिथून पुढे 24 नंबरपर्यंत CD dealer गाडी आहे आणि पुढे 3 सायकल आहेत. अशी भरघोस रक्कम ही आम्हाला सर्व कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि बैलगाडा मालकांना माझं एकच आव्हान आहे, ही यात्रा ही सार्वजनिक यात्रा आहे आणि ही सार्वजनिक यात्रा सुस्थितीत आणि चांगली पार पाडावी यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडा मालकांचं सहकार्य, मग टोकनपासून असेल किंवा सिरियलपासून असेल आणि फायनलपर्यंत ज्या पद्धतीने आपले टोकन निघाले त्या टोकनावरच आपण येऊन यात्रा कमिटीला सहकार्य करावं अशी ही गाडा मालकांना मी आवाहन करतो.
राव दादा नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही आयोजक म्हणून पण आहे आणि एक काय म्हणतात पुणे नगर जिल्ह्यातले एक टॉपचा गाडा मालक म्हणून पण तुम्ही, तर काय म्हणजे कसं नियोजन वगैरे असणार आहे, काय सांगशाल त्याबद्दल?
दरवर्षी सहकार बैलगाडा विमा कंपनीचं सगळ्यात मोठी शिवजयंती या ठिकाणी भरती. नामदार आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ही सगळ्यात मोठी शेवटची यात्रा असते. तर आम्ही गाडा मालक म्हणून असं सांगतो, आम्ही सर्व नियम अटींचं पालन करून टोकनप्रमाणेच गाडा या ठिकाणी दामटून सर्व गाडा मालकांना विनंती करतो, सगळ्यांनी आपापल्या टोकनप्रमाणे येऊन इथं सर्व यात्रा कमिटीला सहकार्य करावं एवढी मी विनंती करतो.
सभापती साहेब काय आव्हान करशाल?
अखंड महाराष्ट्राचा कुलदैवत खंडेराय महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये सहकार बैलगाडा विमा कंपनी खेड तालुका आयोजित आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे गेली 20 ते 25 वर्ष या ठिकाणी बैलगाड्याच्या भव्य दिव्य अशा शर्यती पार पाडल्या जात आहेत. इथून पाठीमागचे सहकार बैलगाडा विमा कंपनीचे संचालक असतील किंवा आत्ताचे सर्व संचालक आणि अण्णांवरती प्रेम करणाऱ्या तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते, त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून ही यात्रा अतिशय सुंदर अशी दरवर्षी पार पडते. ह्याही वर्षी आत्ता आपण या ठिकाणी पाहतात आमचे सर्वांचे सहकारी आणि खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनीचे संचालक माणिक शेठ बोगाडे हे गेली 3-4 दिवसापासून किंवा आमचे मार्गदर्शक नवनाथ शेठ होले असतील, रामभाऊ शेठ टाकळकर असतील, मयूरदादा मोहिते पाटील असतील, शिवराम शेठ काळे असतील, हे सर्वच मंडळी अतिशय मनापासून या ठिकाणी घाटामध्ये घाट कसा अतिसुंदर बनवता येईल, बैलगाड्यांना म्हणजे बैलगाडा मालकांना किंवा बैलांना पळताना कुठलीही इजा होणार नाही याचीच पूर्णपणे या ठिकाणी काळजी घेतली जात आहे. असंच उत्कृष्ट असं नियोजन पुढच्याही काळामध्ये बैलगाडा मालकांनी या सर्व सहकाऱ्यांना म्हणजे सहकार्य करावं अशी बैलगाडा मालकांना विनंती करतो. आणि 5 दिवस बैलगाडा ज्या शर्यती पार पाडणार आहेत त्यालाही सर्व बैलगाडा मालकांनी टोकनवर वेळेवर ज्याचे ज्याचे टोकन ज्या वेळेस असतील त्याच ठिकाणी उपस्थित राहून वेळेची अवेळ होणार नाही किंवा सर्व बैलगाडा मालकांना बैलगाडा पळवता येईल याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि फायनलला सेमीफायनलला अण्णांचा वाढदिवस 66वा असल्यामुळे सेमीफायनलला गाडी 66 या ठिकाणी भाग घेणार आहेत आणि त्याच्यातून आपण 35 नंबरला या ठिकाणी फायनलचे बक्षीस देणार आहेत असे सर्व कमिटीचं या ठिकाणी ठरलेलं आहे. त्यामुळं सर्व बैलगाडा मालकांनी त्या पद्धतीने आपलं सर्वांनी नियोजन करावं आणि ज्याचे त्यांनी प्रत्येकाने इनामात कसा सहभाग भेटेल याचा सर्वांनी प्रयत्न करावा अशी सर्व बैलगाड्यांना मालकांना विनंती करतो.
भाऊ नमस्कार. सर्वात आधी बैलगाडा मालकांना काय आव्हान राहील तुमच्याकडून?
खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनी आणि खेड तालुका शिवजयंती यात्रा उत्सव कमिटी यांच्या वतीनं गेले 20 वर्षापासून या ठिकाणी सीझनचा शेवटचा घाट म्हणलं तरी चालेल की शिवजयंतीचं आयोजन मोठ्या प्रमाणात केलं जातं. आणि मग त्यामुळं काय होतं की या ठिकाणी श्री क्षेत्र खंडेरायाच्या भूमीमध्ये आपली बैल वर्षातून एकदा दोनदा पळली पाहिजेत आणि सीझनचा शेवट समारोप या ठिकाणी बैल पळून गाडा मालकांची करण्याची इच्छा असते. म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इनाम किती आहे हे न पाहता गाडा मालक बैल पळवायचे हेतून सहभाग घेतात. परंतु बैलगाड्यांची संख्या वाढल्यामुळे दिवसेंदिवस सहभागी स्पर्धकांची संख्या वाढली. आपण पाहतोय काल 1175 टोकनची नोंदणी या ठिकाणी झाली. बाकी ठिकाणी बऱ्याचशा शिवजयंत्या भरत होत्या, आता भरत नाही, परंतु म्हणजे मी अभिमानानं सांगेल की ही शिवजयंती गेले बंदीचा काळ सोडला तर कंटिन्यू या शिवजयंतीला आपण कधी खंड पडून दिलेला नाही. आणि मी विशेष करून खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीपांना मोहिते पाटील, मी यांचं तमाम पुणे जिल्ह्यातील गाडा मालकांच्या वतीनं प्रथमतः मी आभार मानतो, अभिनंदन करतो की एक वर्ष नाही यात्रा भरवली तर दरवर्षी हे मोठ्या स्वरूपात आपल्या गाडा मालकांना इनाम अण्णांच्या माध्यमातून ती कार्यकर्ते देतात आणि या ठिकाणी ते बैलगाडा मालकांना मिळतात. म्हणून ही यात्रा अशीच कंटिन्यू चालू राहिली पाहिजे. तर टोकनाची संख्या जास्त झालेली आहे, त्यामुळे आपण 5 दिवसाची यात्रा ही म्हणजे आपण 6 दिवसाची परवानगी घेतली आणि 9 तारखेची फायनल ही 10 तारखेला ठेवली. याचा उद्देश असा आहे की सर्वात गरीबात गरीब गाडा मालक असू द्या, साधा असू द्या, एक नंबरचा असू द्या, सगळ्यांना पळण्यास संधी मिळाली पाहिजे. म्हणून आपण कोणालाही नाराज न करता सर्वांना टोकन दिले. परंतु आता जबाबदारी ही गाडा मालकांची आहे. ज्याचं लवकर टोकन निघाले त्यांना विनंती आहे तुम्ही लवकर या, म्हणजे आपल्या शेवटच्या बांधवाला गाडा पळायला संधी मिळेल. यात्रा 5 तारखेला सुरुवात होईल. 5, 6, 7, 8, 9 असा पहिला राऊंड होईल आणि 10 तारखेला सेमी फायनल आणि फायनल होईल. तर टोकन टोटल 1175 झाले. दिवस पहिला 5 तारीख 1 ते 225, दिवस दुसरा 6 तारीख 226 ते 455, दिवस तिसरा 456 ते 695, दिवस चौथा 696 ते 935 आणि पाचवा दिवस 9 तारीख 936 ते राहिलेले 1175 पर्यंत. हे असे पहिल्या राऊंडचे गाडे पळतील आणि 10 तारखेला सेमी फायनल होईल आणि नंतर मेगा फायनल. तर सेमी फायनलसाठी सभापतींनी सांगितलं की 66 गाड्यांना आपण सेमी फायनलला संधी देऊ घाटाच्या राजापासून. मग ती देत असताना आता बऱ्याच ठिकाणी आपण घाटामध्ये यात्रा कमिटी खूप चांगलं नियोजन करत असते, एवढी मोठी बक्षिसं गोळा करून आपल्याला देत असते. थोड्या बहुत चुका त्या यात्रा कमिटीकडून नकळत होत असतात, ते काही जाणून बुजून होत नाही. म्हणून लगेच त्या कमिटीविषयी आपण कुठेतरी अपशब्द बोलणे किंवा काय करणे हे कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी असं ठरवले, जे काही नियमाटी असतील त्या आजच या ठिकाणी सांगितल्या जातील. ज्यांना या यात्रा कमिटीच्या नियमाटी मान्य असतील त्यांनी आपल्या टोकनवर गाडा आणून पळवायचा. एखाद्याला नियमाटी मान्य नसतील, कृपा करून विनंती करतो चुकीचं काही बोलू नका. यात्रा भरवत असताना खूप अनेक प्रकारच्या अडचणी असतात, त्या पार करून आपण यात्रा भरवत असतो. ह्या नियमाटी ज्यांना मान्य आहेत त्यांनी आपला गाडा आणून पळवावा. इतर लोकांनी येऊन यात्रेची शोभा वाढवावी, पण कृपया करून यात्रा कमिटीला कोणत्याही प्रकारचा दोष द्यायचा नाही म्हणून नियमाटी आजच सांगतो. सेमी फायनलला 66 गाड्या पळतील.
ते घेत असताना घाटाच्या राजापासून 66 मोजले जातील. ते मोजत असताना एका सेम मिली पॉईंटमध्ये जर 2 बाऱ्या आल्या किंवा 3 आल्या तर त्या सेपरेट मोजल्या जातील. म्हणजे 12:50ला घाटाचा राजा आलाय आणि 12:50च्या 2-3 घाटाचे राजे आहेत, तर त्या 1 2 3 अशा मोजल्या जातील. पुन्हा 12:70ला 2 बाऱ्या आल्या, त्या 1 2 मोजल्या जातील. अशा करून पहिले 66 गाडे हे सेमीला घेतले जातील. त्याच्यानंतर बक्षिसं ही आपण टोटल 35 ठेवलेली आहे, म्हणून फायनलसाठी 35च गाडा मालकांना उतरण्याची संधी दिली जाईल. ती देताना सुद्धा जे सेमीला आपण नियम लावलाय तोच मेगा फायनलला नियम लावणार. जर फायनलसाठी स्विफ्ट गाडी आहे ही 3 गाडा मालकांमध्ये विभागून दिली जाईल. त्यानंतर एक बुलेट गाडी आहे ती 2 गाडा मालकांमध्ये दिली जाईल. त्यानंतर 2 शाईन गाड्या आहेत त्या सेपरेट सेपरेट दिल्या जातील. आणि CD deluxe गाड्या 13 CD deluxe गाड्या ह्या सेपरेट 13 गाडा मालकांना दिल्या जातील. नंतर 6 डिलक्स गाड्या ह्या दोघा दोघांमध्ये प्रत्येकी दिल्या जातील, म्हणजे त्यासाठी 12 गाडा मालक पात्र ठरतील. आणि 3 रेंजर सायकल आहेत त्या 3 गाडा मालकांना दिल्या जातील. असे एकूण 35 गाडा मालकांना हा इनाम दिला जातील. म्हणजे मेगा फायनलला जे 35 जण भाग घेणार आहेत या 35च्या 35 गाडा मालकांना त्यांनी तिसऱ्यांदा बैल पळवणार आहेत, म्हणून त्यांना 35 गाडा मालकांना हा इनाम विभागून दिला जाणार आहे. परंतु तो देत असताना देखील जसा सेमीला आपण क्रायटेरिया लावला की सेम पॉईंटमध्ये जरी बारी आली तरी त्या सेपरेट धरल्या जातील, तोच आपण याच्यात पण लावतोय. जरी सेम पॉईंटमध्ये 4 बाऱ्या झाल्या तरी त्यातल्या पहिल्या 3 ज्या सिरियल वारी आल्या त्या 3 जणांना स्विफ्ट मिळेल. चौथी गाडी ही बुलेट, चौथा गाडा हा बुलेटसाठी ग्राह्य धरला जाईल. त्यामुळे कोणी त्यात तक्रार करायची नाही नंतर की आम्ही सेम पॉईंटमध्ये आलो आणि सेम पॉईंटमध्ये आलो असून आम्हाला बक्षीस वेगवेगळं मिळालं. कारण बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलंय की एक नंबर एकाला मिळतो आणि नंतर खालचं छोटं बक्षीस असतं त्यात 3-3 बाऱ्या होतात आणि मग पैशाची विभागणी कमी होते. नंतर ते आपण तक्रारी अनेक ठिकाणी ऐकल्या की 4 नंबरवाल्याला जास्त पैसे मिळाले आणि 2 नंबरवाल्याला कमी मिळाले. तर आपण हा हिशोब करताना 1 नंबरवाल्याला जास्तच पैसे मिळणार, त्याच्यानंतर खालोखाल बक्षिसाची रक्कम येत जाईल, म्हणून हा आपण या ठिकाणी नियम लावलेला आहे. हा सगळ्यांनी समजून घ्यायचा आहे. पण जी सुरुवातीची बक्षीस आहे स्विफ्ट गाडी, बुलेट हे फक्त विभागून देणार आहे, बाकी तर सेपरेट देतोय आपण. त्यामुळे स्विफ्ट आणि बुलेट ही कंपल्सरी, जो सगळ्यात पहिला आतून येईल त्याला ही न्यावी लागणारच आहे जर बाकीच्यांनी घेतली नाही तर. आणि रजिस्ट्रेशन हे ज्याचं त्याला करावं लागेल. खालच्या गाड्यांचं आपण गाड्या बुक केलेल्या नाहीत, फक्त आपण इथं आणणार आहेत. ज्याला पैसे पाहिजे त्यांनी पैसे घेऊन जायचे, ज्याला गाडी पाहिजे त्यांनी आपण आग्रह करणार नाही. कारण आपण बऱ्याच ठिकाणी पाहिले, इतर ठिकाणी पाहिले की रजिस्ट्रेशनची फी कुठेतरी जास्त जाते, गाडा मालकाला झळ बसते. म्हणून आपण गाड्या या ठिकाणी न आणता पैसे आणणार आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं, आता मयूर शेठ इनाम गोळा करत असतात, त्यावेळेला बऱ्याच देणगीदारांची इच्छा असते की आम्ही पैसे देतोय तर पैशा स्वरूपात न देता आमची वस्तू गाडा मालकाच्या घरी जावी. पण आम्ही त्यांना पण सांगितलं की बऱ्याच गाडा मालकांना रजिस्ट्रेशनची फी स्वतःच्या खिशातून द्यावी लागते, म्हणून आपण त्यांना पण विनंती केली, त्यांनी ती मान्य केली. ऐच्छिक येते की ज्याला गाडी न्यायची तो घेऊ शकतो, ज्याला नाही तो पैसे घेऊन जाऊ शकतो. हा एक विषय आहे. अजून दुसरा एक विषय, आपण दरवर्षीपेक्षा घाट थोडासा कमी करतोय, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, बैल दमलेली आहेत. बऱ्याच लोकांचं म्हणणं येतं की घाट तुम्ही कडक लावताय. ॲक्च्युली घाट कडक हा नसतो, थोडंफार बैल जुळायला पाहिजे. 13 सेकंदचा घाट असतो, निमगावला थोडासा टपरा आहे म्हणून वर बैल कमी झालं. परंतु सगळ्यांचं म्हणणं आलं म्हणून आम्ही यंदा घाट थोडाफार कमी करण्याचा 100% सगळ्यांच्या मते विचार करून तो देखील निर्णय घेतलेला आहे, कारण सेमी आणि फायनल आहे, पण तो एक सगळ्यांसाठी घेतलाय. त्यानंतर थोडं गाडा मालकांचं म्हणणं येतं की लोक रॅक थोड्याशा आतमध्ये आले आहेत, तर आपण या पुढच्या बाजूच्या दोन गॅलरी समोर आलेले गॅलरी आहेत, हे थोडंसं पुढचे पाईप काढून ते आपण थोडेसे मागं टाकतोय. ते देखील गाडा मालकांसाठी आपण यावेळेस नियोजन करतोय. प्रेक्षकांसाठी दोन्ही बाजूला सफेद कापड बांधून बसायला सावली करतोय, कारण प्रेक्षक नसतील तर घाटाला देखील मजा राहत नाही. त्यानंतर दुसऱ्या वर्षावाल्यांनी काय केलंय की टोकणं बऱ्यापैकी टाकले. आपण दुसरं वर्ष हे ज्या सिरियलला ज्याचं टोकन निघाले त्या सिरियलला त्यांनी येऊन आपलं दुसऱ्या वर्षाची बारी फक्त टोकन लिहून द्यायची आणि ती पुकारायची. आता आम्ही टोकन कोणाला वाढवून देणार नाही. 1175 फायनल झालेत. ज्यांची टोकन नसतील त्यांनी कोणाचंही टोकन पहा, आम्ही त्याला आता काही सहकार्य करू शकत नाही. त्यांनी टोकन आणा, आम्ही त्यांना बदलून देऊ. कारण विषय असा होता की आपण पहिलं पण सांगितलं दुसरं वर्ष काही सेपरेट नाही किंवा त्यांना रोजच्या रोज जर आपण याचं कारण पण सांगतो, जर रोजच्या रोज आपण दुसऱ्या वर्षाच्या 15 बाऱ्या घ्यायचं म्हणलं असतं तर काहींची इच्छा शेवटच्या दिवशी आली असते आमची एक नंबर बारी आम्हाला सेमीला पळवायची, फायनलला पळवायची. त्यामुळे आपण दुसरं वर्ष सेपरेट ठेवलेलं नाही, कारण सगळ्या एक नंबरच्या बाऱ्या आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणाचंही टोकन आमच्याकडे बदलायला आणा, आम्ही 100% सहकार्य करू, तुम्हाला ते टोकन बदलून देऊ. त्यानंतर टोकन फी रिटर्नचा विषय, आपण 3000 रुपये डिपॉझिट घेतले, ते मी सगळ्यांना सांगतोय. आपण संघटनेच्या वतीनं 500 रुपये कट करायला सगळ्यांना परवानगी दिली, परंतु अण्णांच्या वाढदिवसाचं औचित्य तालुक्याची शिवजयंती आहे, आपण 1 रुपया इथं कट केला जात नाही. म्हणून एकदा सगळ्यांचं आपण अभिनंदन, बैलगाडा मालकांच्या वतीनं कमिटीचं अभिनंदन करतो. सगळेच्या सगळे 3000 रुपयाची डिपॉझिट आपल्याला रिटर्न मिळणार आहे आणि ती देताना आपण काल टोकन घेताना पावती प्रत्येकाला दिलेली आहे, पावती दाखवायची आणि आपल्या डिपॉझिटची पूर्ण रक्कम या ठिकाणून घेऊन जायची. परंतु ते देत असताना आता कमिटीने काय आपल्याकडून 500 घेतलेले नाहीत, त्यामुळे बैलगाडा मालकांनी आपापलं फिटनेस सर्टिफिकेट घेऊन यायचे. या ठिकाणी काय आपण जरी डॉक्टरची व्यवस्था असेल परंतु ती फिटनेस सर्टिफिकेट घ्यायची जबाबदारी ही संबंधित गाडा मालकाची आहे. ते नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही 2 दिवसांनी आणून द्या आणि मग तुमचं डिपॉझिट घेऊन जा, पण इथं आम्ही तुम्हाला रॅकवर जमा करायचं ते पहिलं.
त्यानंतर अजून एक सांगतो, टोकनची संख्या जास्त झाल्यामुळे गाड्याची संख्या या ठिकाणी जास्त आहे. त्यामुळं जर कोणाला वाटलं असेल माझं एक टोकन 10 टोकन गेलं तरी एक तासाने घेतलंच नाही, आपण डिपॉझिट कोणालाही या ठिकाणी ठेवणार नाही. तुमचं टोकन निघून गेलं, लाल शिक्का देखील आम्ही मारणार नाही. तुम्हाला तुमची पावती दाखवा, तुमचे पैसे घेऊन जा, पण गाडा आणि टोकन तुम्हाला दिलं जाणार नाही. तुमचा गाडा आतच येणार नाही, नाही संधीच नाही. कारण आम्हाला एक टोकनवाला जेवढा महत्वाचा आहे तेवढा 225 टोकनवाला देखील तेवढाच महत्वाचा आहे, त्याचा गाडा पळला पाहिजे. तर टोकन निघून गेल्यानंतर कृपया कुणीही तालुक्यातला असू द्या, तालुक्यातल्या बाहेरचे सगळे आमचे मित्रमंडळी पाहुणे आहेत, परंतु इथं टोकन निघून गेल्यानंतर आपण कृपया आपली डिपॉझिटची रक्कम पावती द्या आणि घेऊन जा. त्याच्यामुळं माझा बैल आजारी होता, माझा टेम्पो आला नाही, बैल उशिरा आला, झुपणार आला नाही, कारण इथं आम्हाला ऐकायला वेळ नाही. काल मी पाहिलंय 200 गाडा मालकातून आपण लकी ड्रॉनी परत 25 घेतले. त्यावेळेला मी गाडा मालकांना विचारलं की तुम्ही आम्हाला आयडिया सांगा की गाडे पळवायचे कसे. आज टोकन घ्या टोकन घ्या म्हणून सगळे म्हणतात, परंतु गाडा झुपताना मग तुम्ही ज्या वेळेला नाव पुकारलं जातं, अजून एक अर्थ सांगतो, नाव पुकारताना 4-4 नावं पुकारावी लागतात आणि मग नाव पुकारलं झाल्यावर तुम्ही घोडी पुढे घेता, कांड पुढे घेता, यात वेळ जातो. मग प्रत्येकाने जर सहकार्य केलं, ही सगळ्यांची यात्रा आहे की आपला गाडा लवकर झोपून लवकर आपण निघून जायचं. घाट 13 सेकंदचा आहे, 450 फुटापेक्षा जास्त चालावं लागतंय. आम्ही सारखं सांगायचं आणि नंतर प्रत्येकाने आमच्यावर नाराज व्हायचं. ही नाराजी आमच्यावर आणू नका किंवा नाराज होऊ नका, कारण एकाला बोललं तर त्यातून 200 गाडा मालक हे वेळेत पळून जात असतात. ती एक नाराजी कोणी धरू नका, ज्याचे त्यांनी नियमाटी पाळा, काट्या चाबुकाचा वापर करूच नका, ही मी या ठिकाणी विनंती करतो. आम्ही नंतर ओरडल्यानंतर कोणी वर पाहायचं नाही हे देखील सांगतो. त्यामुळे आपण आपल्या नियमात या, आपली टोटल डिपॉझिटची रक्कम घेऊन जा, इनाम भरपूर स्वरूपात आहे तो देखील सगळ्यांनी घेऊन जा, ही सगळ्यांना विनंती करतो.
भाऊ, आता घाट एवढं 225 गाड्या दिवसाचं तुमचे ॲव्हरेज आहे, तर घाट किती वाजता सुरू होणार काय ते
घाट सकाळी शार्प 7 वाजता आम्ही कमिटी या ठिकाणी आहे, 7 वाजता सकाळी चालू होईल, संध्याकाळी 7 पर्यंत घाट चालेल. आणि त्यानंतर अजून मी एक सांगतो की शेवटचे जे गाडा मालक आहेत, उद्या त्यांना वाटलं की पावसाचं वातावरण झालंय, आमचा गाडा पळेल की नाही, त्यांनी घाबरायचं कारण नाही, त्यांनी पावती घेऊन यायची आणि आपले पैसे डिपॉझिट लगेच रिटर्न घेऊन जायचं, आपण कट करणार नाही.
घेऊन जायचे?
अण्णांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने यात्रा चालली, तर पैसे कमिटीला ठेवायचा कोणत्याही प्रकारचा हेतू नाही. आपण पैसे हे लोकांना इनामाच्या स्वरूपात द्यायला इथं बसलेले, कोणाचे डिपॉझिट घेतले जाणार नाही. पण तुम्ही नियमात नाही आले त्याला आमची जबाबदार आम्ही नाही, गाडा पळून दिला जाणार नाही, मग मात्र तक्रार चालणार नाही. तुमचे पैसे नको आणि गाडा आपला तुम्ही घेऊन जा, इथं तक्रार करायची नाही, कोणाशी वाद घालायचा नाही, सगळे ओळखीचे. 7 म्हणजे 7ला एक टोकनवाल्यानी इथं हजर राहायचं, गाडा टोकन निघून गेला डिपॉझिट घेऊन जायचं, त्यांनी गाड्याच्या लाईनला यायचं नाही. कमिटी अजिबात कोणाला सहकार्य करणार नाही.
आता निशाणावरती कोण राहणार आहे, घड्याळावरती कोण, झाले का नियोजन?
नाही झालं ना. गाड्यावरती खेड तालुक्याचं भूषण म्हणलं तरी चालेल, पुणे जिल्ह्यात ज्यांनी नाव गाड्याच्या बाबतीत ज्यांच्या कोणत्याच प्रकारचा म्हणजे आक्षेप नाही आजपर्यंत, असे नितीन थिंगळे चेअरमन हे घड्याळावर राहतील. त्यांच्या शेजारी सभापती असतात संतोष गावाने असतील, ते हातातल्या घड्याळावर राहतील. अजून म्हणजे आलटून पालटून कोणी हातातल्या घड्याळावर थांबेल. निशाणावर बंटी साबळे दावडी, त्यांनी बैलवाडीला निशाणाचं काम केलं. अनेक चांगल्या घाटांमध्ये निशाणाचं उत्कृष्ट काम ज्यांनी केलं हे बंटीदा साबळे हे निशाणावर राहतील. निर्णयाच्या बाबतीत आखावर गाडा सुटेल, आखावर निशाण पडेल. घाट आपण थोडा कमी करणार आहे, पण त्याच्यात बदल होणार नाही, कोणी शंका घ्यायचं पण कारण नाही.
कांड्याची काय आट असणार आहे?
कांड सिरियलला 70 फूट आणि सेमीला आणि फायनलला 60 फुटावर कांड आहे. आणि कांड्याची खून मोजताना ही आपण जुवापासून ते अंतर टाकणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, आखापासून मोजलं जातं, परंतु गाडा 10 फूट असतो, पुढची बैलाची लांबी पाहिली ती 6 फूट असते, ते 16 फूट कट होत्यात माणसं निघायला. आणि कोणाच्या बारीचा विरस होऊ नये म्हणून आपण एक सुरक्षित अंतर असावं म्हणून एक 70 आणि 60 फुटाचा नियम केलेला आहे.
भाऊ, आता कसं होतं, एवढं मोठं बक्षीस म्हणजे थोडक्यात तुम्ही नियोजन जे केलं ते बैलगाडा मालकांसाठीच केलं, मला तरी याच्यातून वाटतंय. जेवढं काही तुम्ही बैलगाडा मालकांना जेवढं सहकार्य करताय तेवढं तुम्ही सगळ्या गोष्टीचं सहकार्य दाखवताय, त्याबद्दल काय सांगशाल?
नाही, आता मी मगाशी सांगितलं ना, आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या सहकार्यातून खेड तालुका शिवजयंती उत्सव कमिटी, खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनी 2004 सालापासून या ठिकाणी यात्रेचं आयोजन केलं जातंय. अण्णा आमदार नव्हते त्या वेळी देखील इथं यात्रेचं आयोजन केलंय. फक्त बंदीच्या काळामध्ये आपण यात्रेचं आयोजन केलं नाही. आणि ह्या संघटनेच्या वतीनं मी सांगतो की सुरुवात बैलगाड्याच्या बंदीच्या विरोधातली केस ही ज्यावेळेला 2011ला आपण चालू केली त्यावेळी देखील सुरुवातीच्या जो खर्च आहे तो या विमा कंपनीच्या माध्यमातून झाला आणि रजिस्टर आपली 2006ला या संस्थेचं रजिस्ट्रेशन झाले. म्हणजे जे काय चांगलं कार्य करता येईल ते आपण या विमा कंपनीच्या माध्यमातून आजपर्यंत करत आलोय. याला सगळ्या विमा कंपनीच्या सर्व संचालक असतील, मग अध्यक्ष सुदामभाऊ मोरे असतील, जुने अध्यक्ष मारुती शेठ बोत्रे असतील, आमचे दत्ता शेठ लांडे आणि आता सगळी कमिटी तुम्ही पाहत असाल, शांतारामदादा सोनवणे, रमेश शेठ राळे पाटील. आता कमिटी सर 60-70 नाव आहेत. आता नेहमी मी संत सभापतींनी सांगितलं घाटाचं नियोजन करायचंय, मग आमचे माणिक शेठ बोगाडे आहेत मयूर कंस्ट्रक्शन, कधी ते बाकीच्या नियोजनात येणार नाही, ते म्हणणार सुभाषदादा टाकळकर आणि हे नेहमी त्यांना सांगायची गरज नाही. यात्रा ऐकतंय. गेल्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल निमगावचा एकही गाडा इकडून आतून आलेला नाही, ते ज्यांचे आले ते टोकन पद्धत. आज सुद्धा त्यांनी 3000 रुपये डिपॉझिट भरून निमगावच्या सर्व गाडा मालकांनी स्वतः 3000 रुपये देऊन टोकनं काढलेली आहेत आणि तेच देखील गाडे टोकन पद्धत म्हणून निमगाव ग्रामस्थांचं देखील कायमचं सहकार्य या यात्रेला लाभत असते. प्रत्येक जण म्हणजे आता ज्यांनी इनाम दिलाय, अण्णांवर प्रेम करणाऱ्या माणसांनी मोठ्या स्वरूपात या ठिकाणी गेले 20 वर्ष आपल्याला इनाम देतात. त्या सगळ्यांचं मी बैलगाडा मालकांच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो की तुमच्या सहकार्यानं आमचा या ठिकाणी एवढा हा मेळा म्हणजे एक दिवस कमी नाही तर आपला बैलगाड्याचा सप्ताहच या ठिकाणी झालेला आहे, एकच दिवस कमी पडला, सप्ताह या ठिकाणी भरलेला आहे.
सप्ताह झाला असता हा.
आणि तो या सगळ्या दानशूर देणगीदारांच्या सहकार्याने या ठिकाणी आता सगळ्यांची नावं काहींची राहतील, परंतु सगळ्यांचं मी दिलगिरी व्यक्त करतो की नावं घ्यायला गेलं तर 60-70 नावं घ्यावी लागतील. सगळ्यांचं या मेळ्यामध्ये जसं पंढरीची वारी चालते, सगळ्यांचं सहकार्य असतं, तसं हा बैलगाड्याचा मेळा आहे. या कुंभमेळ्यात सगळ्यांचं फुलना फुलाचं माझी बैलगाडा मालकांना विनंती आहे की तुमचं देखील याला एकच सहकार्य पाहिजे, आपल्या टोकनवर या, आपली बैल वेळेत झुपा आणि इनामाचा लयलूट करून घरी जा.
भाऊ, आता सगळ्यात महत्वाचा नियम आहे का बैल डबल पळणार का घाटात, त्याबद्दल काय सांगता? कारण भरपूर यात्रा कमिटीने त्याच्यावरती आता बंधनं लादलेली आहेत.
पहिली गोष्ट, आता पहिल्यासारखं राहिलं नाही. तुम्हाला बारी पळाली की व्हिडिओ तुमच्या मोबाईलला येतात, लाईव्हला दिसतात, त्यामुळे बैल बदलणे हा जवळपास विषय संपलेलाच आहे. आणि आपण कायम निमगावच्या घाटात सांगितलेले, बैल डबल जरी आला तरी गाडा बाद आणि बैल बदली झुपला तरी बैलगाडा बाद.
फायनल आणि सेमी.
फायनलला सेमीला सगळे जे फर्स्ट राऊंडला बैल आहेत तीच तुम्हाला तिन्ही राऊंडला त्या खांद बदली करू शकता तुम्ही, पुढचा मागं मागचा पुढं करू शकता, पण तीच चार बैल कंपल्सरी राहतील.
तिन्ही राऊंडला बैल तीच पाहिजे,
आता मेगा फायनलला भरपूर गर्दी होऊ शकते, स्क्रीनची सोय करणार आहे का तुम्ही?
हो, या ठिकाणी बक्षिसांचं स्टेज आहे. फायनलच्या दिवशी या ठिकाणी स्क्रीन आहे. लाईव्हचं प्रक्षेपण आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतोय. अण्णांच्या फेसबुक पेजला पण त्याचं लाईव्ह प्रक्षेपण जाईल आणि त्यामुळे सगळ्यांना सोय होईल. घाटाची सांगितलं भरपूर जागा या ठिकाणी बसायला आहे, इथं देखील प्रेक्षकांची सोय, घाटात पब्लिक बसून दिलं जाणार नाही. आणि त्यानंतर जे सेमीचे आणि फायनलचे टोकन जसे सिरियलवारी गाडी पळतील त्याच पद्धतीनं सेमीला पण आणि फायनलला पण गाडी राहतील, त्याचा लकी ड्रॉ होणार नाही.
होणार नाही. एवढं मोठं बक्षीस आहे तर बक्षिसांचं म्हणजे वाटप कसं असणार आहे, कधी कधी कोणत्या कोणत्या दिवशी बक्षीस वाटप होणार आहे काय त्याबद्दल?
सिरियलचं बक्षीस वाटप हे 5 जून ते 9 जून सिरियल होणार आहे. त्या दिवशी 9 तारखेला संध्याकाळी सिरियलच्या बक्षिसांचं वाटप होईल आणि मेगा सेमीफायनल आणि मेगा फायनलचं बक्षीस वितरण हे 6व्या दिवशी फायनल उरकल्यानंतर करण्यात येईल.
संध्याकाळी माझी सर्व गाडा मालकांना अजून एक विनंती आहे, तुम्ही पावती दाखवून डिपॉझिट न्या, टोकनवर तुम्ही नावं जुगलबंद्या असतात आम्हाला मान्य आहे, जुगलबंद्यांची नावं लिहून द्या, पण मूळ नावाला खाडाखोड करायची नाही. दुसऱ्या वर्षावाल्यांना विनंती आहे, जे जुगलबंदीत गाडे आम्ही प्रत्येकाला एकच टोकन दिलं आहे, तुमची जुगलबंदीत कोण मेन गाडा होता आम्हाला माहीत नाही, तुम्ही तुमच्या दोघात ठरवायचे आणि ह्याही त्या जुगलबंदी उपकारा आणि ते नाव द्या. परंतु तिसऱ्या वर्षाला जे नाव तुम्ही पहिलं लिहून देणार आहे ते सिंगल नाव आम्ही पुढच्या वर्षी तिसऱ्या वर्षाला टाकणार आहे, कारण जुगलबंद्या चेंज होतात हे सगळ्यांना माहिती आहे. यंदाची जुगलबंदी पुढच्या वर्षी राहत नाही, त्यामुळे जे मूळ पहिलं नाव आहे तुम्ही दुसऱ्या वर्षाला देताना ते मूळ नाव द्या, नंतर तुम्ही जुगलबंदीची 3 नावं अजून दिली तरी आमची अडचण नाही, ती फक्त पुकारली जातील. परंतु त्या जुगलबंदीच्या नावांनी पुढच्या तिसऱ्या वर्षाला म्हणायचं नाही की आमचं जुगलबंदीत नाव होतं आणि आम्हाला सेपरेट टोकन द्या. ते गाडा एकच धरला जातो आणि जे पहिलं नाव तुम्ही टाकून देणार आहे टोकनला, जे पहिलं नाव आहे तेच ग्राह्य धरलं जाईल, नंतरचं नाही. ही सगळ्यांना आवर्जून सांगतो, नंतर पुढच्या वर्षी तो गोंधळ नकोय.